आज नांदेड जिल्हा कृषी समाज बांधवाच्या वतीने जे आंदोलन होतं गोवंश हत्याबंदी कायद्याचा आधार घेऊन काही जातीवादी कार्यकर्ते काही दलचे का कार्यकर्ते काही गो रक्षक हे मुस्लिम समाजाला टार्गेट करणे त्यांच्या गाड्यावर हल्ला करणे घडणे वसूल करणे पैसे उकळणे आधी या गोष्टी करत होते त्या बांधवाव्यात शासनाने कुलशी बांधवांना प्रोटेक्शन देण्यात यावं आधी मागण्यासाठी आधी व्यापक स्वरूपात या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष जनता युवसेना जाहीर पाठिंबा दिलेला आहे या संदर्भात आंदोलन होतं किती भूमिका काय मुळात आपलं संविधान शेकुलर आहे आणि राज्य शासन असेल केंद्र शासन असेल यांनी कायदे करताना समोर धर्म जात प्रांत भाषा यांना समोर ठेवून कायदे करता येत नाही कोच हत्याबंदी हा जो केलेला कायदा आहे संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणारा कायदा आहे चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर केशवानंद भारती प्रकरणाचे जे जजमेंट आलेलं आहे एस एम सिकरी आणि तेराजच्या खंडपीठाने की मूलभूत हक्काला बेसिक स्ट्रक्चरला स्ट्रक्चरच्या विरोधात बेसिक स्ट्रक्चरवर हल्ला करणारे बेसिक स्ट्रक्चरच्या नर्टीचा घोट घेणारे कायदे केंद्र व राज्य सरकार शासनाला करता येणार नाही केलेला कायदा गोवश हत्याबंदी हा कायदा बेसिक स्ट्रक्चरला तडा देणारा असल्यामुळे तो कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा यासाठी भीमटायगर सेना कुरेशी बांधवाच्या सोबत लढणार आहे